राम राम मंडळी, कसे आहात? मी कविता स्वागत करते तुमचे Sakhi चॅनलमध्ये. तर आज मी एक खूप आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी इथे आले आहे. तर माझा चॅनल मॉनिटाईज झाला. तसं तर मॉनिटाईज होऊन भरपूर दिवस झाले, पण मला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ नाही मिळाला. तर मला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर केली पाहिजे, ज्यांच्याबरोबर जे लोक यूट्यूबमध्ये आता सध्या आहेत, म्हणजे यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवत आहेत आणि त्यांचे चॅनल मॉनिटाईज झाले नाही, तर त्यांच्याकरता योग्य मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून मी आज हा खास व्हिडिओ बनवत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्याबरोबर माझा मुलगा बसला आहे. मला यूट्यूबचं सर्व काही ह्यानेच शिकवलेलं आहे. म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंगपासून व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ अपलोड हे सर्व त्याने केलेले आहे आणि हे पण सातवीत असताना. आणि जेव्हा माझे पाच सहा व्हिडिओ बनवून झाले त्याच्यानंतर काही म्हणजे ह्याची शाळा नव्हती आणि हा मामाकडे गेला आणि मला व्हिडिओ बनवता येत नव्हते, ना रेकॉर्ड करता येत होते ना अपलोड करता येत होते. त्याच्यामुळे माझा चॅनल दोन वर्षासाठी बंद झाला आणि दोन वर्षानंतर पुन्हा मी सुरू केला, पण त्याच्या आधी सर्व काही मी ह्याच्याकडून शिकून घेतलं. कारण प्रत्येक वेळेला आपण कुणावर डिपेंड राहू शकत नाही. जर आपल्याला काही करायचं तर आपल्याला स्वतःलासुद्धा त्याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर दो एक वर्ष म्हणजे मी पाच सहा व्हिडिओ टाकले, त्यानंतर दोन वर्षाचा गॅप पडला आणि पुन्हा आता एक वर्ष झालं आहे मी व्हिडिओ टाकायला लागले. पण एक वर्ष व्हायच्या आधीच म्हणजे तीन ते चार महिन्यात सेकंड टाईम जेव्हा पुन्हा मी सुरू केले व्हिडिओ टाकायला, तीन ते चार महिन्यामध्येच माझा चॅनल मोनेटाईज झाला. ॲक्च्युली तेव्हा जर मी कंटिन्यू केलं असतं, शिकले असते, तर माझा चॅनल एक सात ते आठ महिन्यामध्येच मोनोटाईज झाला असता. पण मला तेव्हा समजलं नाही ते, पण ती चूक मी सुधारली आणि माझा चॅनल मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. मला असं वाटलं होतं की एक वर्षाचा पिरियड असतो ज्याच्यामध्ये चार हजारचा वॉच टाईम, एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजेत. तर आता माझ्या व्हिडिओ चॅनलला दोन ते तीन वर्ष होत आले, तर आता आप कसं होणार, होईल की नाही, या शंका बऱ्याच होत्या. तरीसुद्धा मी म्हटलं चला ट्राय करूया, व्हिडिओ टाकायला तर काही पैसे लागत नाही, फक्त आपल्याला वेळ द्यायचा जो आहे आपल्याकडे, असं विचार करून मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आणि खरंच जेव्हा चॅनल मॉनिटाईज झाला तेव्हा मला एवढा आनंद झाला ना, म्हटलं हेच जर आपण सुरुवात लवकर केलं असतं तर आत्तापर्यंत चांगली इन्कमसुद्धा सुरू झाली असती. तर आता मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दाखवते की कशा प्रकारे हे जे माझ्या चॅनलमध्ये आता किती पै किती डॉलर जमा झालेत, पेमेंट कसं येणार, माझे व्हिडिओ कसे आहेत, हे सर्व मी तुम्हाला आता दाखवते. आणि मी माझ्या मुलाला thanks बोलते की त्याने मला एवढं सर्व शिकवलं. तुम्हालाही काही मदत हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. त्र्यंबक, तुला काही बोलायचं आहे?
नाही, राहू द्या.
तुम्ही सक्सेस झाला तेवढंच खूप माझ्यासाठी.
माझ्या मुलाने आता दहावी झाली आहे आणि त्याला एटी सिक्स पर्सेंट पडलेले, तेही घरात अभ्यास करून. मी त्याचा अभ्यासही घेत होते आणि तो स्वतःहूनही करत होता. आणि आणखीन एक त्याचासुद्धा डेली ब्लॉगचा एक चॅनल आहे, त्याची लिंक मी शेअर करते, तुम्ही जरूर त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचे व्हिडिओज पहा की तो कशा प्रकारे करतो आहे, कसे व्ह्यूज येतात. माझे पण तुम्ही व्हिडिओ पाहिले तर खूप कमी व्ह्यूज पण आहेत आणि काही काही व्हिडिओला खूप जास्त व्ह्यूज पण आहेत. पण आपण आपलं काम करणं सोडायचं नाही. जसं आपण कुठे कामाला जातो आणि रोजच्या रोज आपण तिथे करतो तेव्हाच आपल्याला पगार मिळतो ना. मग यूट्यूबमध्ये सुद्धा तसंच आहे. जर तुमची कंटेंट चांगली असेल, रेग्युलरिटी असेल तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि तुम्ही जर यूट्यूबचे असे क्रिएटर असाल तर माझ्यापासून तुम्हा सर्वांना ऑल the best. चला मी आता तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे माझा चॅनल आहे, किती व्हिडिओज आहेत, कसा वॉच टाईम आहे, त्याच्यामध्ये मी एडिटिंग कशा प्रकारे केली आहे, म्हणजे अपलोड करतानाचं काय काय आहे ते सर्व दाखवते. तर मंडळी, आता मी माझं चॅनल ओपन करते. तर हा चॅनल मी माझ्या मुलाच्या चॅनलमधून सबस्क्रिप्शनमधून ओपन करत आहे. हा माझ्या मुलाचा चॅनल आहे त्र्यंबक मोहितेज ब्लॉग, ह्याला सबस्क्राईब करा तुम्ही. आणि ह्यानंतर तुम्हाला आता मी दाखवते Sakhi चॅनल. Sakhi चॅनलमध्ये आता हा रिसेंट आजचा जो व्लॉग आहे, व्हिडिओ आहे, तो इथे ओपन झाला आहे. आता ह्यातून मी मेन जो चॅनल आहे Sakhi त्याला क्लिक केलं आहे. तर इथे आता Sakhi चॅनलचे सर्व व्हिडिओज दिसत आहेत. तुम्हाला आता इथे दिसत असेल की अराऊंड एकशे अडोतीस व्हिडिओज आहेत. हे माझं डिस्क्रिप्शन आहे, लेटेस्ट व्हिडिओ इथे दिसत आहे. तर हे व्हिडिओज तुम्ही पाहिले तर इथे लेटेस्ट, पॉप्युलर, ओल्डेस्ट असे दिसत आहेत. तर पॉप्युलरमध्ये सर्वात जास्त माझा ब्राह्मणी नऊवारी साडीचा जो व्हिडिओ आहे त्याला खूपच जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. आणि ओल्डेस्टमध्ये पण तेच अराऊंड बघा, आता तुम्ही पाहू शकता की माझे तीन वर्षापूर्वीचे व्हिडिओ आहेत, कमीत कमी सात व्हिडिओ आहेत ते. म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली सात व्हिडिओ टाकले आणि मग बंद केलं. त्यानंतर आता तुम्हाला इथे व्हाईट साडीमधला जो व्हिडिओ दिसतोय तो एक वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे दोन वर्षाचा गॅप घेऊन मग पुन्हा मी हे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. दोन वर्षानंतर मी मराठमोळी साडीचा व्हिडिओ टाकला आणि तेव्हापासून आतापर्यंत मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत आहे. तर कोणताही चॅनल मोनोटाईज झाला हे कसं कळतं, जेव्हा तुम्ही त्याचा व्हिडिओ ओपन करता तुम्हाला सबस्क्राईबच्या बाजूला जॉईनचं बटन दिसतं, याचा अर्थ तो चॅनल मोनोटाईज झालेला आहे. YouTube स्टुडिओमध्ये जाऊन आता मी चॅनल ओपन केला आहे. पंधराशे एकोणतीस माझे सबस्क्रायबर आहेत आणि जे पेमेंट आहे nine point forty four dollar. You will get paid once you pass dollar hundred, म्हणजे डॉलर हंड्रेड झाल्यानंतर मला माझं पेमेंट मिळायला सुरुवात होणार. जेव्हा मी आता सेकंड टाईम व्हिडिओ टाकायला सुरुवात केले, चार ते पाच व्हिडिओ टाकल्यानंतरच माझा चॅनल मोनोटाईज झाला होता.
त्यानंतर मग आपण जसजसे व्हिडिओ टाकतो, ॲड्स लागतात, त्याप्रमाणे आपले डॉलर्स वाढत जातात. जेवढी आपली कंटेंट चांगली तेवढे आपल्याला जास्त ॲड्स मिळतात. तर तुम्ही इथे पाहू शकता माझ्या काही व्हिडिओंना खूप कमी व्ह्यूज आहे, काही व्हिडिओंना भरपूर व्ह्यूज आहेत. तर आपले कंटेंटवर सगळं असतं. आपण जेवढी चांगली कंटेंट देणार तेवढे चांगले व्ह्यूज आणि वॉच टाईम आपला लवकर कंप्लीट होतो. जेव्हा हे सात व्हिडिओ टाकले त्याच वेळेला माझा एक दीड ते दोन हजारचा वॉच टाईम झाला होता, परंतु मला यूट्यूबमधलं काहीच ज्ञान नसल्यामुळे माझा चॅनल तिथेच बंद झाला. आणि त्यानंतर मी विचार केला, परंतु म मुलाची शाळा, त्यानंतर त्याचा अभ्यास, त्याच्यामुळे मला तो चॅनल पुढे व्हिडिओ टाकता नाही आले. मग मी त्याच्याकडून ते सर्व शिकून घेतलं आणि त्याच्यानंतर दोन वर्षानंतर मग मी पुन्हा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आता इथे तुम्ही पाहू शकता की कोणकोणत्या व्हिडिओजला माझ्या ड पैसे जे मिळत आहेत. सगळ्यात पहिला घागऱ्याचा व्हिडिओ आहे लेटेस्टवाला, त्यानंतर ब्राह्मणी नऊवारी साडी आहे. तर इथे जे व्हिडिओ जास्त बघितले जातात त्याप्रमाणे youtube आपल्या चॅनलला ॲड लावतं. आता सर्वात जास्त व्ह्यूजवाला ब्राह्मणी नऊवारी आहे, पण जे जसजसे आपण व्हिडिओ टाकणार आणि जी कंटेंट चांगली असते youtube त्याला प्रेफरन्स पहिला देतो. ब्राह्मणी नऊवारी साडीला माझ्या साठ हजारपर्यंतचा व्ह्यूज आहे, पाचशे नव्वद सबस्क्रायबर त्याच्यामुळे वाढलेले आहेत. तर म्हणजे हा खूप तीन वर्षापूर्वीचा आहे, त्याच्यामुळे ह्याचं वॉच टाईम वगैरे जास्त आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता की youtube आपले स कशा प्रकारे व्हिडिओ आपले पुढे दाखवतं. ब्राउज फीचर आहे, सजेस्टेड आहे, कोणकोणत्या व्हिडिओमुळे आपले व्हिडिओ दाखवले जातात ते पण इथे आहे. याच्यानंतर एंगेजमेंट, एंगेजमेंट म्हणजे कोणकोणते व्ह्युअर्स आहेत, कोण पाहतं, हे सर्व ह्याच्यामध्ये दाखवलं. आता इथे तुम्ही पाहू शकता की इथे अजूनही दिसते की लोक माझे व्हिडिओ ते पाहत आहे. जो ब्राह्मणी नऊवारी साडीचा व्हिडिओ आहे तो लोक अजूनही पाहत आहेत. यानंतर ऑडियन्स म्हणजे कोणत्या प्रकारचे लोक, लेडीज, जेंट्स, मुलं, कोणत्या वयोगटातले लोक व्हिडिओज पाहतात ते इथे ह्याच्यामध्ये दिसतं. मोबाईलवर पाहिले जातात, टी व्हीवर पाहिले जातात, एज लिमिट हे सर्व आपल्याला इथे ऑडियन्समध्ये दिसतं. मेल, फिमेल, कुठल्या कंट्रीतून पाहिलं जातं, हिंदीमधून आहे किंवा आणखीन काय आहे. इथे तुम्ही पाहू शकता not subscribe जे आहेत तेच व्हिडिओ जास्त पाहत आहेत आणि त्याच्यामुळेच आपला वॉच टाईम वाढतो. आता इथे रेव्हेन्यू, रेव्हेन्यूमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या ॲड लावल्या जातात हे इथे आता दिसतं आहे.
आता हा सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारा व्हिडिओ आहे घागऱ्याचा. ह्यामध्ये ह्याला दोन हजार व्ह्यूज आहेत आणि काही लोक अजूनही हा व्हिडिओ पाहत आहेत. ह्याच्यामुळे एक्क्याण्णव तासाचा माझा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. जेव्हा आपला चॅनल मॉनिटाईज होत नाही त्यावेळेला अर्नमध्ये आपल्याला आपला वॉच टाईम आणि सबस्क्रायबर दिसतात. आता ह्याच्यामुळे माझे बारा सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि इथे आता रेव्हेन्यूसुद्धा दिसतो आहे डॉलर पॉईंट सिक्स्टी फाय, म्हणजे एक डॉलरला कमी आहे. त्यानंतर रीच, किती लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला आहे, कशा प्रकारे पोहोचला आहे, ब्राउज फीचर्सने किती आहे, सजेस्टेडमध्ये किती आहे, किंवा यूट्यूबमध्ये लोक जर कोणते व्हिडिओ पाहत असतील तर त्याच्यानंतर नेक्स्टमध्ये आपला व्हिडिओ लागतो. एंगेजमेंट आता इथे दाखवलेली आहे. त्यानंतर आहे ऑडियन्स. ऑडियन्समध्ये लोक मोबाईल, टी व्ही, कम्प्युटर कशावर आपला व्हिडिओ पाहतात, कोणत्या एजचे लोक पाहतात, हे सर्व इथे दिसतं. तर हे झालं लाँग व्हिडिओचं. लाँग व्हिडिओनंतर शॉर्ट्समध्ये सुद्धा आपल्याला पैसे मिळतात जेव्हा आपला चॅनल मोनोटाईज होतो तेव्हा. शॉर्ट्स फीड्स ॲडमधून आपल्याला कळतं की आपले कोणते शॉर्ट्स व्हायरल आहेत, किती चांगले व्ह्यूज आहेत आणि किती लोकं ते पाहत आहेत. शॉर्ट्समधून आपल्याला थोडी कमी पेमेंट मिळतं, लाँग व्हिडिओमधून जास्त मिळतं. म्हणून ट्राय करा की तुम्ही लाँग असे व्हिडिओ टाकाल. शॉर्ट्समुळे आपले सबस्क्रायबर वाढतात आणि लाँग व्हिडिओमुळे आपला वॉच टाईम वाढतो. तुम्ही जेव्हा व्हिडिओ टाकतात त्यामधून जर लोकांना काही नॉलेज मिळत असेल, त्यांच्या काही कामाचे व्हिडिओज असतील तरच ते व्हिडिओ लोक पाहतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा कंटेंट चूज करता, निवडता, तर योग्य कंटेंट निवडा जेणेकरून लोकांना त्याचा काहीतरी फायदा होईल. कारण प्रत्येकजण आपले व्हिडिओ पाहत बसणार नाही आणि आपली कॅमेराची क्वालिटी, आवाज हे सुद्धा व्यवस्थित पाहिजे तरच आपले व्हिडिओला चांगले व्ह्यूज येतात. आणि जेव्हा आपले तीन हजारचा वॉच टाईम होतो त्यानंतर आपल्याला एक ऑप्शन youtube देतं पैसे कमवण्यासाठी, ते असतं मेंबरशिप. जे जॉईनचं बटन दिसतं सबस्क्राईबच्या बाजूला ते असतं ते. म्हणजे तीन हजारचा वॉच टाईम झाल्यानंतर आपले काही व्हिडिओज आहेत ते आपण मेंबर्ससाठी बनवू शकतो. मग जे लोक आपल्याला जॉईन करतात एक ठराविक रक्कम देऊन, म्हणजे महिन्याला शंभर रुपये किंवा हजार रुपये जे काय असेल ते, तर त्याच्यानुसार ते काम करतं. तर मी मेंबरशिपचं असं काही सुरू केलं नव्हतं, पण मला आता चार हजारचा वॉच टाईम झाल्यानंतर हे यूट्यूबकडून जे आहे डॉलरमध्ये जी इन्कम आहे ती सुरू झालेली आहे. जसजसे आपण व्हिडिओ टाकत जाणार तस तसं आपल्याला ह्यातून पेमेंट वाढत जाणार आणि शंभर डॉलर झाल्यानंतर हे पेमेंट आपल्या अकाउंटला यायला सुरुवात होणार. त्यानंतर सुपर्स आहे, ब्रँड कनेक्ट आहे. ब्रँड कनेक्ट म्हणजे कोणताही ब्रँड आपल्याला त्यांच्या ॲडसाठी चूज करतं, त्यांच्या प्रोडक्टची ॲड करण्याच्यासाठी आपल्याला पैसे मिळतात. तर तुम्हीसुद्धा YouTube क्रिएटर असाल किंवा YouTube चॅनल सुरू करायचं असेल तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. काळजी घ्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि आणखी काही माहिती हवी असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.